जीवाचा प्रश्न आहे म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही आहे फडोनी साहेबांकडे एवढंच म्हणणं आहे की ज्या आठव मागण्या दिल्या याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहेत का नाहीत हा किंवा नाही परदेशी सांगावं आम्हाला जीव जाळाला लावायची गरज नाही तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती असे खरं बोलतोय आणि महत्वाचं पण सांगतोय आम्हाला अपेक्षा पण नव्हती वाटत पण नव्हतं की आम्हाला बसावं लागलं म्हणून हो हे खरं शब्द सांगतोय मी आम्हाला पोषण करण्याची वेळ येईल हे वाटत सुद्धा नव्हतं नुसतं आम्ही आव्हान जरी केलं आम्ही अपोषणला बसणार आहेत तरी आमच्या मागणं मंजूर होतील असं आम्हाला वाटत होतं पण घोषणा केली तरी पण झाल्या नाही आज चार पाच दिवस झाले तरी बघण्याचं आलं मुख्यमंत्र्यांची सरळ सरळ भावना आमच्या लक्षात यायला लागली नियत लक्षात यायला लागली जास्त बोलण्यापेक्षा आम्हाला त्यांना जास्त बोलायचं नाही आत्ताच त्यापेक्षा आमचं आज स्पष्ट म्हणून म्हणणं आहे तुम्ही एक दोन घंट्यात का होईना स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाका आठ नऊ मागण्या आहेत देणार आहेत की नाहीत म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्याल आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ एक पण आली हरकत नाही वाटत नव्हतं ते आम्हाला उपोषण करावं लागाल म्हणून चाल चला ठीक आहे या माध्यमातून अनेक नियतीत्रे उघड्या पडतात जाऊ द्या त्यावर मला काही बोलायचं नाही तर माझं म्हणणं एवढंच आहे शे की शेकडो पोर इथं बसले त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी पावलं मागं पुढं सरकू शकतो तसं माझ्या जातीसाठीच मी मागं पुढं सरकत असतो आम्ही माझ्या स्वार्थासाठी कधी मागं पुढं सरकत नाही मी ठाम असतो माझ्या मतावर माझ्या जातीसाठी जर मी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो कारण जातीचं कल्याण होईल म्हणून बाकी काही नाही त्याच्यात आता बेमाने दागाफाटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्या मला ना खरं सांगतो जास्त बोलायचं नाही आहे मला एवढंच मुख्यमंत्र्यांना आज विचारायचं आहे की फडणवीस साहेब दोन शब्द सांगून टाका जिकडे तिकडे तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्या त्याच्या अंमलबजावणी करणार की नाही एक तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा म्हणजे मन आम्हाला आमचा उपशय सोडायला आम्हाला कोणाला जीव जाळायला नको कारण कोणाचे साठ बी पी झालेत कोणाचे पंचावन्न झाले आहेत कोणाचे सत्तर झालेत एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जायला नको कारण तुम्ही उलट्या काळजात दिसतायत असं वाटायचं आहात मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायच्या आत दोन शब्द सांगून टाका हो काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला आम्ही नाराज नाहीत काही नाहीत काय नाही म्हणूनच आमचं आजच्या क्षणाला म्हणणं आहे कारण तुम्ही उपोषणाला बसू देताल इतक्या लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हतं पण ठीक एक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे आंदोलनाच्या ठीक आहे पण तुमची भूमिका सांगा ना मेल्यावर सांगा आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं दहा दिवसांनी काय सांगायचं आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका दोन घंटे डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस साहेब काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाईम आहे आणि एवढ्याच मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाईम नाही का काहीही म्हणणं नाही आमचं तोंड लपू नका स्पष्टपणाने एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या सतत नऊ मागण्या तिचं अंबलभाजन करणार आहेत की नाहीत म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसरा मार्ग धरायला कारण आम्ही तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी देतोय तुम्हाला किंवा नाही देत काय जे सांगायचं सांगा म्हणजे आम्हाला उपोषण सोडून दुसऱ्या मागत राहिला तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री साहेब पाच वर्ष सुखानं साधतात तुम्हाला खाऊ देणार नाही तुम्ही जर माया मराठ्याला सुखाने खाऊ दिला नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो तुम्ही आमच्या आठ नव्ह्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाहीत एवढंच बदिशी सांगावं म्हणजे आमचे जीव वाचतील लोकांचे आम्ही आमच्या आम दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषा सांगतो काय सांगायचं आहे काय करायचं आहे काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत मला आज फक्त त्या बातगडीत जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती विनंती करत नाही पण प्रायन्न ते आता तुम्ही सांगू नका माझ्याचा नव्याने आहे तुम्हाला त्या अंमलबाजीवनी करायची का नाही करायची परदेशी सांगू मोकळ्यावर तोंड लपू नका कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे आमचा मारे घरी कोणी आमचा दुश्मन कोणी आमचा वटवळ करायला कोण निघाले धन्यवाद